कुवारा bhiwasn जे आता आंघोळीला नेत आहे, तर बघू शकता आपले मामाजी तर कुवारा भिवसनला घेऊन चालले आंघोळ करायला. तर आता आम्ही नदीहून आपल्या kuwarabhiwasnraja अशी आलो, तर बघू शकता. तर इथं आपली पूजा करणार आहोत आता, नाही इथं पण आंघोळ करणार आहोत. तर तुम्ही एन्जॉय करा आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला मी दाखवतो ते पूर्ण Gondi कल्चर आहे. आणि मला माहीत आहे तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि मी तुम्हाला दाखवतो पूजा वगैरे. आणि मामाजी आता kuwarabhiwasnraja यांना घेऊन आले तर शेतामध्ये बघू शकता. आणि हे मूळ स्थान आहे, तर इथं आपण याची स्थापना करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर खूप दिवसांनी ब्लॉग करता आणि आज तर आता मी चालू शेताच्या शेतामध्ये आणि शेताच्या शेतामध्ये kuwarabhiwasn आहे, त्याची आज आंघोळ करायला नेतो आम्ही नदीवर. तर सोमवारचा महिना चालू झाला, तर सोमवारच्या महिन्यामध्ये bhiwasn राजाची आंघोळ केल्या जाते नदीवर. तर आता आम्ही घेऊन चाललो, तर जाऊ शेताच्या शेतामध्ये. तर मी आता घरी आहो, तर चला मग जाऊ आपल्या शेताच्या शेतामध्ये. बाहेर निघलो तर आपल्या किट्याची आहे मस्त बसून आहेत, बघू शकता उन्हामध्ये थंडी एवढी चालू आहे ना, आम्ही जॅकेट आत्तासुद्धा घालणार. तर 12 वाजले तर जॅकेट घालणं एवढी थंडी आहे. तर आपण जाऊ शेताच्या शेतामध्ये. तर चला मग तुम्हाला डायरेक्टच नेतो शेताच्या शेतामध्ये, मग तुम्हाला दाखवतो पूर्ण Gondi कल्चर. तर चला. आता आपण आलो kuwarabhiwasn या ठिकाणी. तर ते शेजारच्या शेतामध्ये आपल्या केडी गावातलं. तर आता पूजा करणं चालू आहे, तर बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला दाखवतो मी, आणि तुम्ही एन्जॉय करा आणि सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत ब्लॉग बघा.
So like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be so.
मित्रांनो, आता आम्ही निघलो नदीकडे जाण्यासाठी. तर आपल्या गावामध्ये पूर्ण हे आहे संगम आहे नदीचा आणि वना आणि पोत्राचा. तर तिथं आपण kuwarabhiwasn दरवर्षीप्रमाणे आंघोळीला नेतो. तर वाजत गाजत घेऊन चाललो. तुम्ही बघू शकता आपले अनिकेत दादा आपला ढोल वाजून राहिले. आणि तुम्ही ब्लॉग आवडला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि एंडिंगपर्यंत ब्लॉग बघत जा आणि असेच माझे ब्लॉग येत राहील. मित्रांनो, आता आम्ही वना नदीच्या पात्रामध्ये आलो. तर बघू शकता तुम्ही आपलं वना नदी पात्र आहे आणि इकडं जे आहे ना, इकडं आपलं संगम आहे वना आणि पोत्राचा. तर इथं आपण पूजा करणार आहोत कुवारा भिवसनची आणि त्यांची आंघोळ करणार आहोत. तर मामाजी येते, मामाच्या डोक्यावर kuwarabhiwasn आहे. तर बघू शकता तुम्ही, हे नदी आहे आपली.
तर इथं आंघोळ करणार आम्ही.
आपल्या वना नदीच्या पात्रामध्ये आली आहे मामाजी, तर कुवारा भिवसन राजाला घेऊन तर खाली ठेवणार आणि नदीमध्ये आंघोळ करायला नेणार आहे. तर तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत व्लॉग बघा.
कुवारा bhiwasn जे आता आंघोळीला नेत आहे, तर बघू शकता आपले मामाजी तर कुवारा भिवसनला घेऊन चालले आंघोळ करायला. तर मी सध्या आंघोळ तर करणार नाही, तर मी एकदा ह्याच ठिकाणी बुडालो होतो, तर तेपासून आम्ही काही आंघोळ करायला जात नाही. तर मामाजी जाऊन राहिले, तर मामाजीचे पाच सोयरे घेऊन चालले कुवारा bhiwasn याची आंघोळ करायला. तर बघू शकता तुम्ही जाऊन राहिले आणि तुम्ही एन्जॉय करा आणि सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा. हा. कुवारा bhiwasn याची आंघोळ केली आहे, तर तुम्ही दाखवलं मी, तुम्ही एन्जॉय केला असेल. तर बघू शकता आता आम्ही इथं पूजा करणार आहोत, ह्या ठिकाणी पूजा करणार आहोत. आणि सोयरे मोठेवाले, तर बघू शकता हे सिडाम आणि पूर्ण इकडं पूजा करणार आहोत आम्ही. आणि तुम्ही ब्लॉग एंडिंगपर्यंत पहा.
भीमाल पेंतोन दाई कंकालिना.
सेवा सेवा.
दाई कंकालिना.
सेवा सेवा.
चला.
मित्रांनो, आमच्या नदीवरची पूजा वगैरे झाली आहे आणि आंघोळ पण झाली आहे कुवारा भिवसनची. तर आता आपण चालू मंदिरामध्ये. तर मंदिरातली एक पूजा करायची आहे. तर आता आपण एक केली इथं पूजा आणि आता तिथं जात राहू कुवारा bhiwasn या ठिकाणी शेतामध्ये आणि तिथं आपण पूजा करतो. तर एन्जॉय केला असेल तुम्ही, तर चला मग तुम्ही दाखवतो आणि सबस्क्राईब करा. आता आम्ही नदीहून आपल्या kuwarabhiwasnraja पाशी आलो, तर बघू शकता. तर इथं आपली पूजा करणार आहोत आता, नाही इथं पण आंघोळ करणार आहोत. तर तुम्ही एन्जॉय करा आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला मी दाखवतो ते पूर्ण Gondi कल्चर आहे. आणि मला माहीत आहे तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि मी तुम्हाला दाखवतो पूजा वगैरे.
तर मित्रांनो, मामाजी आता kuwarabhiwasnrajaला घेऊन आली आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि इथं आपण ठेवणार आहोत आणि इथं पूजा करणार आहोत. आणि तुम्ही ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
मित्रांनो, तर आपली जे पूजा आहे, पूजा संपन्न झाली, तर तसेच आपले मोठे बंधू ते आले आहे, तर ते बी आपल्या SP कॉलेजमधून आणि तुम्हाला भेट द्यायचीच आहे. तर बघू शकता दोन शब्द आपले दादा बोलणार आहे आता. मित्रांनो, आपली ही पूजा समाप्त झाली आहे आणि ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि या ब्लॉगला मी इथंच एंड करतो. बाय बाय, भेटू.